नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाक करते मी आता. भाजी मेदग्याची मेदगं बनवलं आहे मी आज आणि आता पोळ्या बनवते. आज थोडीशी घाई आहे तर मी ब्लॉगच स्टार्ट नाही केला. घाई म्हणजे आज आमच्या घरी कांदे लावायला बाय आले, तर मग मी त्या तिकडेच रोप उपटायला गेले. मग स्वयंपाक वगैरे करून मला पण रोप उपटायला जायला लागेल, त्याच्यासाठी पटपट आवरते. चला तर मग घेते पोळ्या बनवून.
रोप उपटून मम्मी त्या थकल्या होत्या, तर म्हणे आम्हाला चहा घेऊन ये. मग त्यांना चहा घेऊन आले होते, तर त्यांनी चहा वगैरे घेतला आहे. तर चला घरी जाते.
स्वयंपाक झाला, मम्मी त्यांना चहा वगैरे देऊन आले आणि आता मला गाईला नैवेद्य द्यायचा आहे. आणि इथं संतोष जेवण करताय. झालं रोपवून. आणि आज संतोषकडे एक ड्युटी रोपवायची. मम्मी त्या रोप उपटताय आणि जे माणसं येईल रोप कांदे लावायला तर त्यांना रोप नेऊन द्यायची. पण त्यांना भूक लागली होती, मग ते आले जेवण करायला. तर माझं आत्ता सगळं काम आवरून झालं, कपडे वगैरे धुवून झाले, भांडे झाले, जेवण झालं आणि मी चालले आता रोप उपटायला. संतोष पण कॅरेट वाहून थोडेसे दमले, तर त्यांना म्हणलं तुम्ही थोडासा आराम करा, मी पण थोडीशी कॅरेट वाहते आणि रोप उपटते. चला तर मग. तर आमचं कांदे लावायचं काम चालू आहे, त्यासाठी मी आणि संतोष रोप वाहतोय. एवढे सगळे कांदे लावून झाले आणि इकडे लावतोय. संतोष एक कॅरेट घेऊन गेले आणि मी चालले आता यांना पाणी आणायला. त्यांना पाणी प्यायचं आहे, तर म्हणजे ऑलरेडी एक हंडा दिलेला होता पण त्यांना अजून पाणी पाहिजे, तर मग आता पाणी आणायला चालले. आणि मम्मी त्या रोप उपटताय, काही उपटले पण त्यांना रोप कमी आलं होतं, मग रोप द्यायला आले होते. चला त्यांना पाणी देते आता. मम्मी त्या तिकडं रोप राहिल्या आणि मी इथं एकटी रोप उपटून राहिले, कारण की मी रोप व्हायला गेले होते, मग मी मागं राहिले. तर चला आता घेते रोप उपटून. मम्मी आणि पप्पा तिकडं रोप उपटू राहिले दोघं जण. ए बघा, मम्मीचे दोन दोन कामं झाला, द्या कॅरेट भरायचं, रोप उपटायचं.
लक्ष्मी पूजन आहे
आणि अत्यंत ह्या इथं उपटते. आम्ही इथं रोप उपटतोय आणि पाऊस पण आलाय. अजून रोप उपटायचं बाकी, कांदे लावायचे बाकी, पण 3 वाजताच पाऊस आलाय आज. हे बघा, आणि सगळीकडे पावसाचं वातावरण पण झालंय. आत्यांच्या तिथं उपटताय आणि मी इथं, आणि मम्मी आले कॅरेट देऊन पावसात ओले होत होत. हे बघा, सिद्धूला सायकल लागली इथं, सगळ्याला दाखवू राहिली सिद्धू. नानी आजी चालले रोपाचं कॅरेट घेऊन.
आता वाजले तर वाजू द्या, लावता लावता 5 वाजन.
लो आणि सिद्धू आले इकडं दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी घरी आले. मग आले वावरात, आम्ही रोप उपटत होतो. तर
जाऊ द्या ना,
झाली का लागण मम्मीची?
लय डेंजर आहे.
त्याला काय होतं, लागण झाली का?
नाही अजून अर्ध टच झाली, अजून राहिली मग. धरा हे भांडे पुंडे घेऊन जा घरी.
मम्मी सोबत गोलू पण आली. एवढे कांदे झाले लावून इकडं, आता हे लावता इथं. गोला तू का बरं आली बाई
तुम्ही सुट्टी घेणार आहे?
इकडं? का बरं आली?
सांग बरं.
मला पाहिजे.
पाहायचं होतं म्हणून आली काय?
हा, मला पोरं पाहिजे होते मग.
हे पोरं पाहिजे होते का? पाहिले का मग?
नाही, पोरं नाही, लहान पोरं पाहिजे होते.
मग हे काय लहान पोरं पाहिले का? खेळायचं का तुला त्यांच्यासोबत?
इथे कसं काय?
कांदे नानासाहेब पोपट तिथं काल कुठं लावले? काय शाळेत लावले का?
मम्मी मम्मीच्या भावाची ओळख सांगू राहिल्या.
बाळापूरला नाही लावले का? हा.
रोप तर झालंय उपटून आणि मग मी शंकर वगैरे केला लगेच. आता फ्रेश वगैरे होते आणि सर्वांसाठी मस्त चहा बनवते, कारण की आता खूप असा आळस आलाय, थकल्यासारखं वाटतंय. तर सगळ्यांसाठी मस्त कडक चहा बनवते. आणि त्या पाथीचा असं खूप वास येतोय कांद्याचा. बघा माझ्या हातून असे येलो येलो झालंय पूर्ण. तर त्या कांद्याच्या पाथीने असं झालंय, तर त्याचा खूप वास येतोय. तर मस्त आधी फ्रेश होते, मग चहा बनवते. तर आम्हाला आज बनवायच्या आहे कोथिंबीरीच्या तिखट भाकरी, त्यासाठी एवढी कोथिंबीर घेतली आहे. आणि आज मम्मी बनवत आहे मसाले भात, मम्मीचा फेवरेट. तर आज आम्हाला मसाले भात, पिठलं आणि कोथिंबीरीच्या भाकरी बनवायच्या आहे. त्यासाठी कोथिंबीर वगैरे कापून घेतली आणि मम्मीने इथं मसाले भात टाकला शिजायला, कारण की आज मम्मीला मसाले भात खायचा होता, लय दिवसापासून केलेलाच नव्हता. कांदा टाकला का? ओके. ते नेल कटर कोणाचं वापरू नाही, माझं आहे ते. बघा कोण कोण आलंय दिवाळीला. गोलू, गोलूची दीदी मोठी जुई, सिद्धू.
ओय भैसा.
जुई आणि आतू लावता इथं दिवे.
हॅलो, तुम्ही पण या लावायला.
Happy Diwali.
Happy Diwali in advance.
ओ
आज काहीच नाही तसं, पण उद्या असेल नरक चतुर्दशी.
काल होती ना धनत्रयोदशी, तर आतूने दिवे लावले.
धनत्रयोदशी.
आता हे दिवे सगळीकडे ठेवायचे, दारामध्ये, गाईंच्या गोठ्यात, उकिरड्यावर, सगळीकडे दिवे ठेवायचे. आम्ही
नाही, मला वाटलं ते तिथे लावले असते त्याच्या खाली लाईट मला
लाईट माळ लावायला लागेल तिथं
लावायची नाही का मग यावर्षी?
Next year.
आम्ही यावर्षी लाईट माळ लावली, तुम्ही यावर्षी कंदील लावले.
कुठं लावली तुम्ही?
आम्ही लावली ना आता.
घरी लावली का?
हा, आता लावली.
का म्हणून होसकली?
जर काय पेरू.
नको खा तू, मला नाही खायचा.
हॅपी दिवाळी दीदी. गिव्ह अवे कर मग. हॅपी दिवाळी दीदी. बरे. हॅपी दिवाळी दीदी.
नो नो नो, मुझे कुछ.
अरे हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी का करता?
हॅपी दिवाळी. दिवाळी असणार हॅपी दिवाळी करता.
तुझी सिस्टर नाही आली ना?
कोणती सिस्टर?
कोणती सिस्टर नाही आली?
माझी जीवा भावाची.
हा,
त्या सिस्टरचं ऑपरेशन झालं, ती कसं काय येईल?
तुला आठवण नाही आली का तुझ्या सिस्टरची?
सिस्टर आल्या आल्याच मी तिचे इन्व्हेस्टिगेशन केलं तिकडंच वावरात.
ओके.
सुट्टी दीदी, सुट्टी दीदी. हा ना बाई, तुझं तर आठवण काढीत होतो.
सुरती दीदी नाही आली ना? नाही आली, तिच्या मम्मीना नाही पाठवलं.
त्याचे देवाचा मासा होता तो मेलाय.
काय? हा,
देवीचा मासा मेलाय.
कस काय?
हा, तो देवाचा मासा एवढा मोठा होतो.
कोणता मासा?
चल चाची सांगेल.
मासे मेले म्हणून तुला त्रास होतोय?
तो पारे मेले याच्यातले अजून एक मेला, पण याच्यातले चार मेले.
तूच काहीतरी केलं, त्यांना काहीच नव्हतं झालेलं.
पण तीन मेले, याच्यातले पण चार मेले. आम्हाला खूप दुःख झालंय कारण आमची गरोदर मासा मेली.
हे बघा, जुई इथं मासा पुरती, तिला खूप दुःख झालंय. आमच्या एका गप्पी माशाची डेथ झाली. त्यांचं आयुष्य जास्त नाही राहत, अडीच एक महिनेच राहतं आणि उन्हामुळे त्यांना त्रास होतो, मग त्यांची डेथ होती. तर यांना लई दुःख झालंय.
दीदी, चाचूला बघायचंय.
गप्पी मासा, गप्पी मासा,
कसे लिहायले? तुम्ही 4 मिलियन 5 मिलियन.
याच्यातला गप्पी मासा गेला, तिनं पुरला तिथं. स्वयंपाक झाला, जेवण झालं, भांडे वगैरे झाले घासून, थोडेसे बाकी आहे कारण की संतोष जेवण करताय, त्यांचे जेवणाचे भांडे बाकी. झालं जेवण? नाही, भात झाला चांगला?
चांगली नाही आज.
आज मम्मीने बनवलं.
ओके.
अजून भाजी आली नाही का?
नाही.
ओके. मग थकले कॅरेट होऊन नाही? कंबर दुखू राहिलं का?
मग तिला म्हणले मिरच्या भाकरी करू, मटकं करू. बरं आणि.
यांच्या चालू आहे बाता. चला मी घेते माझे राहिलेले भांडे घासून. जेवण वगैरे झालं, भांडे किचन सगळं आवरून झालं आणि मी आले होते वरती चक्कर मारायला. तर म्हटलं चला चक्कर मारू मस्त. आणि आम्ही इथं आकाशकंदील लावलाय, तर त्याचा उजेड बघा किती मस्त पडतोय झाडावरती. सगळे झाडं असं छान दिसतंय.